नांदेडमध्ये शेतमजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून झालेल्या अपघातात 7 महिलांना जीव गमवावा लागला. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात सकाळी 7:30च्या सुमारास ही घटना. आलेगाव येथील दगडोजी शिंदे यांच्या शेतात कामासाठी एकूण 10 महिला आणि पुरुष शेतमजूर ट्रॅक्टरमधून येत होते. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गुंज या गावातील सर्वजण रहिवासी होते. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर ट्रॉलीसह कच्च्या रस्त्याशेजारील असलेल्या विहिरीत पडला. घटनेवेळी परिसरात असलेले इरबा सरोदे तसेच इतर काही शेतकरी तातडीनं विहिरीजवळ गेले. 2 महिला आणि एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढलं. विशेष म्हणजे मृतांमध्ये इरबा सरोदे यांच्या पत्नीचाही झाली आहे, परंतु ते दुःख पचवून त्यांनी तिघांचे प्राण वाचवले.
दोन महिलांना वाचिलं, पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती बुरड.
बरी सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिलं?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, ट्रॅक्टर कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून धडेल आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमाच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
नाही ना, बघितलं, दिसलं ते मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या मधात होतो ना तिकडे.
बरं, ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
सर्वजण कुठले आहेत?
इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
काय कामासाठी आलता इथं?
भैमुग द्यायला. हो. लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 10, 11, 12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां.
मदत किती असते?
मला 7 होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.